अ, तुमचं नाव सांगा आणि तुमचं जे गॅरेज आहे त्याच्यासमोर जी घटना झाली त्याबद्दल सांगा.
माझं नाव संतोष जठार. समोर जी घटना झालेली आहे, गॅरेजच्या समोर अ, एक टपरी आहे. गणेश सोनवणे म्हणून तिथं तो मुलगा चालवायचा, अपंग आहे. त्याचं रात्री काय झालं, गॅरेज बंद झाल्यानंतर अ, कोणी काय वार केले का काय केले काय झालं माहीत नाही, पण त्यांच्या दुकानापाशी आहे आणि तिथं एक गा गाडी लावलेली आहे.
हं.
त्यात गाडीत त्यांना कोणीतरी मारले का काय झाले माहीत नाही, पण ते तिथं गाडीत पडलेले होते आणि रक्त सगळे आजूबाजूने साठलेलं होतं.
हा जो गणेश सोनवणे होता हा तुमच्या गॅरेज समोर टपरी होती, तर ही टपरी कुठं आहे त्याबद्दल सांगा.
अ, मंचरमध्ये एम जे कॉलेजच्या बाजूला, म्हणजे एम जे कॉलेजच्या समोर ॲटोल्ड म्हणून गॅरेज आहे, त्याच्यासमोर त्यांचं बाबा केदारनाथ म्हणून पान स्टॉल आहे. गेले एक तीन ते चार वर्ष आले तिथं व्यवसाय करत होते.
अ, तुम्ही आज सांगितलं की काही दिवसापासून ही टपरी बंद होती, काय सांगा?
गेले एक पाच ते सहा दिवस झाले त्यांचं टपरी बंद दिसायची आम्हाला येता जाता कायम. त्यांना विचारलं असता त्यांनी सांगितलं पायाचं ऑपरेशनचं हे अपंग असल्यामुळं, पण त्याच्यानंतर काय परत बोलणं वगैरे काय झालेलं नाही आहे.
अ, ही जी गोष्ट आहे खून झाली तुम्हाला कशी कळली?
ज्यावेळेस सकाळी गॅरेज उघडायला येणार किंवा ब- ते टपरीवर पण दररोजचे वाहन चालक आहेत, ते दररोज येतात तिथं, त्यांनी एकाने सांगितलं की असं असं झालेलं आहे, माणूस अं, याच्यात आहे. तर आम्ही गॅरेजला यायच्या आधी आमच्या आधी तिथं ॲम्ब्युलन्स, पोलीस वगैरे सगळे आधी आलेले होते.
आधी आले होते म्हणजे रस्त्यावरून जाणाऱ्या लोकांना त्या गाडीमध्ये असणारा मृतदेह दिसला होता.
हो हो हो.
अ, काय सांगा आणि काय संशय वाटतो, काय वाटतो मला यावर?
नाही, आता संशयाचं काही सांगताच यायचं नाही, कारण त्यांचं कोणी इथं नातेवाईक वगैरे कोणी नव्हतं.
हं.
ते एकटेच राहायचे, व्यवसाय करायचे.
हं.
पाठीमागे तिथं गॅरेजच्या पाठीमागेच राहिलं होतं शीतल वस्ती म्हणून.
हं.
व्यवसाय एकटेच करत असेल, कोणाचा जास्त काही परिचय वगैरे काही नव्हता त्यांचा इथे.
अ, त्यांची पार्श्वभूमी काय होती? अ, त्यांच्या ज्या पद्धतीने तुम्ही सांगितलं की त्यांचं कोणी नव्हतं, त्याबद्दल तुम्हाला काय माहिती आहे आता?
त्यांची माहिती म्हणजे ज्यावेळेस ते टपरीवर आले त्यावेळेस त्यांनी नाव वगैरे सांगितलं, पण आपलं पण फक्त व्यवसायाशी निगडीत कधी काय लागलं आपण तिथं काही घ्यायला गेलो तरच जायचो, नाही तर मग जास्त काही परिचय असा नव्हता. फक्त बोलणं चालणं येता जाता बस, बाकी काही जास्त परिचय नव्हता.
हं, हं. बरं, तेव्हा त्यांच्या बोलण्यातून असं ऐकलं की त्यांचं कोणी नाही म्हणून.
हा, त्यांचं आता इथं कोणी तर आम्ही पाहतोय तसं ते इथं कोणी नातेवाईक वगैरे कोणी येत नव्हतं, काय जात नव्हतं, काय नाही काय नाही. ते सकाळी आपले यायचे, संध्याकाळपर्यंत दुकान चालू ठेवायचे, संध्याकाळी परत बंद करून जायचे. पण त्यांच्या आधीच आम्ही दुकान बंद केलेलं असायचं, त्याच्यामुळं कोण येतं कोण जातं काही सांगता यायचं नाही त्याच्यात.
अ, व्यवसाय करताना कशा पद्धतीने व्यवसाय करायचे, कसा माणूस होता तो स्वभावाने?
व्यवसाय करताना ते एकदम व्यवस्थित व्यवसाय करत होते, पण आता शेवटी पाच स्टॉलचा व्यवसाय असल्यामुळं त्यांना संध्याकाळचे गॅरेज बंद झाल्यानंतर इथं पिणारे वगैरे येणारे जाणारे भरपूर असतात रस्त्याने, मग त्यांचं त्यांच्यानंतर काय असेल व्यवसाय तो त्यांचा त्यांना त्यांच्या पद्धतीने माहिती आहे.
अ, मागच्या बाजूला तुमचं गॅरेज आहे, समोर त्यांची छोटी टपरी आहे, तर काय सांगा, अ, तुमचं संबंध येत होते, अ, कसा माणूस होता काय सांग?
हां, संबंध यायचे म्हणजे त्यांना अपंगत्व होतं, त्यांना पाणी वगैरे काही आणता येत नव्हतं. मग त्यांच्या गॅरेजला कोणी काही पुडी वगैरे घ्यायला आली तर गॅरेजला पाणी बिणी घ्यायला पाठवायचे. काय जास्त असं काही निगडीत असा परिचय नव्हता, पण ते पाणी वगैरे न्यायची, झाडू वगैरे झाडायला वगैरे काय त्यांना मदत लागायची, किरकोळ कारकोळ लाईट वगैरे ते आपण करायचो काय.
अ, जेव्हा तुम्ही सकाळी आल्यानंतर पहिल्यांदा डेड बॉडी पाहिली, कशा पद्धतीने ते अ, त्याच्यावरती वार होते, खा कशा पद्धतीने अ, जखमा होत्या, काय सांगा?
आता जखमा म्हणजे त्यांच्या अंगाला आहे ना रक्त लागलेलं होतं. जखमा आपल्याला एवढं काही क- कळलेलं नाही, पण अं, मानेला वगैरे लागलेलं होतं, पोटाला म्हणजे बरगडीपाशी पण लागलेलं होतं.
हं.
बाकी काय मग पोलीस वगैरे असल्यामुळे आपण काय समोर गेलो.
मानेला असेल किंवा बरगडी पाशी असं असं खुपसल्याच्या काही जखमा होत्या का त्याच्यामध्ये?
हा, त्याच्यात खुणा तर दिसत होत्या, पण त्याला रक्त वाढून मुंग्या लागल्या असल्यामुळं काही जास्त सांगता नाही येणार.
म्हणजे उशिरा रात्री एक दहा ते बाराच्या दरम्यान घटना झाली असेल.
हां, ते आता टायमिंग तर नाही सांगता यायचं, पण रक्त वगैरे त्यांचं सुकलेलं होतं, पूर्ण वाढलेलं होतं.
अंगावर कपडे कसे होते त्यांच्या?
अंगावर अं, लुंगी घातलेली होती, म्हणजे त्यांचा तो कायमचा तर अपंगत्व असल्यामुळं ती लुंगी कंटिन्यू घातलेली असायची, बाकी नाही काही.
हां, म्हणजे उघडे असायचे आणि कायम लुंगी घातलेली असायची,
हा, नाही बनेल किंवा टी शर्ट असायचा एखादा आणि लुंगी घातलेली असायची.
अशा पद्धतीने त्यांचा पेहराव असायचा.
हो.